नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मूळ मतदारसंघातील बातमी विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल वाचत असेल की दिलीप भोईर उर्फ छोटंम शेठ, उपाध्यक्ष दक्षिण रायगड भारतीय जनता पार्टी तथा अलिबाग मूळ विधानसभा अध्यक्ष यांच्या आज वाढदिवसानिमित्त भावी आमदार म्हणून त्यांच्या समर्थकांनी बॅनर झळकावलेले आहेत आणि निश्चितच त्याच्यामुळे शिंदे गटाचे सध्याचे विद्यमान आमदार महेंद्र दळवी यांची डोकेदुखी वाढणार. तर मित्रांनो, मी अशा पद्धतीचं टायटल का दिलेलं आहे? आज पहिल्यांदा छोटंम शेठ यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त आपण त्यांना एजी मीडियाच्या माध्यमातून ऑनलाईनच शुभेच्छा देऊया आणि या व्हिडिओच्या पुढील वाटचालीकडे जाऊया. तर मित्रांनो, आज छोटंम शेठ यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त त्यांचे जे समर्थक आहेत त्या समर्थकांकडून भावी आमदार, अलिबाग मूळचे भावी आमदार म्हणून छोटंम शेठ यांचे बॅनर त्यांनी सगळीकडे सोशल मीडियाच्या माध्यमातून झळकवलेले आहेत. आणि मित्रांनो, असे बॅनर झळकवल्यामुळे निश्चितच याची चर्चा तर होणारच, ह्याच्यामध्ये माझंही काही दुमत नाही, शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांचंही काही दुमत नाही आणि मतदारांचंही काही दुमत नाही. मित्रांनो, छोटंम शेठ हे शेतकरी कामगार पक्षाला रामराम करून मागच्या वर्षी हे भारतीय जनता पार्टीमध्ये आले होते आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आल्याच्या नंतर त्यांना दक्षिण रायगडचे उपाध्यक्ष आणि अलिबाग मूळ विधानसभा अध्यक्ष हे दोन पद देण्यात आलेली होती. आणि ज्यावेळेला ते भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले होते त्यावेळेला खऱ्या अर्थाने त्यांनी पुढील आमदार मीच असणार अशा पद्धतीने आणि अशाच वागणुकीने सुरुवात केलेली होती. कालांतराने नंतर काही घडामोडी घडत गेल्या आणि भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिंदे गट यांची सध्या लोकसभेला युती झाली. त्याच्यामुळे विधानसभेला पावसाळ्याच्या नंतरची जी विधानसभा येणार आहे या विधानसभेला आपल्याला भारतीय जनता पार्टीकडून तिकीट मिळेल की नाही याची एक भीती ही छोटंम शेठ यांच्या मनामध्ये निश्चितच निर्माण झाली असेल. आणि त्याच्यामुळे जर का लोकसभेला जशी महायुती झाली तशी पावसाळ्याच्या नंतर जर का महायुती झाली आणि ही जागा जर काय आमदार महेंद्र दळवी यांच्या वाट्याला गेली तर मला आमदार होण्याचं जे काही माझं स्वप्न आहे ते कशा पद्धतीने पूर्ण होईल. म्हणून छोटंम शेठ यांच्या जे बॅनर झलकले आणि छोटंम शेठ यांच्या ही बाब जेव्हा लक्षात आली त्यावेळी त्यांनी पूर्णपणे असं ठरवलेलं आहे किंवा सगळीकडूनच बोललं जात आहे की छोटंम शेठ यांना जरी प्रोटोकॉलनुसार भारतीय जनता पार्टीने अलिबाग मूळची जागा, विधानसभेची जागा दिली नाही तरी छोटंम शेठ हे अपक्ष म्हणून आपलं नशीब 100% आजमावणार आहेत. याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही सर्वसामान्य माणसाला बोला, ते अशाच पद्धतीने सांगतील की छोटंम शेठ हे अपक्ष म्हणून उमेदवार उभे राहतील, जर भारतीय जनता पार्टीने त्यांना जागा दिली नाही तर, सीट दिली नाही तर. आणि अशा पद्धतीने मित्रांनो, भारतीय जनता पार्टी जागा देईल की नाही, सीट देईल की नाही, याच्यामध्ये अजून या असल्या गोष्टींमध्ये छोटंम शेठ रडत बसलेले नाही आहे. खऱ्या अर्थाने त्यांनी त्यांच्या उमेदवारीचा आमदार महेंद्र दळवीच्या अगोदर प्रचार करायला सुरुवात सुद्धा केलेली आहे. आणि ह्याचं उदाहरण तुम्हाला मला द्यायची आवश्यकता वाटत नाही. तुम्ही क्रिकेटच्या टुर्नामेंट असतील किंवा कबड्डीच्या टुर्नामेंट असतील, बैलगाडा शर्यती असतील किंवा मोठमोठे सण उत्सव असतील, अशा कार्यक्रमांना छोटंम शेठ तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, वारंवार मोठमोठ्या देणग्या देत असतात. आणि मित्रांनो, ह्या वारंवार मोठमोठ्या देणग्या देत असल्यामुळे जे काही क्रिकेटचे मंडळ असतील, बैलगाड्याचे मंडळ असतील किंवा बाकीचे जे काही असे सांस्कृतिक मंडळ असतील, ते त्यांना वारंवार त्यांच्या कार्यक्रमाकडे आमंत्रित करतात. कारण का त्यांच्याकडून त्यांना अपेक्षित अशी देणगी ही छोटंम शेठकडूनच मिळते, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि छोटंम शेठ देणगीमध्ये कुठेही हात त्यांचा कमी करत नाही. अशी कित्येक उदाहरणं ही तुम्हाला मला सांगता येतील आणि ती वास्तविक आहे सुद्धा. त्याच्यामुळे आमदार होण्यासाठी छोटंम शेठ यांनी सुरुवात केलेली आहे. मग ते भारतीय जनता पार्टीकडून असो नाहीतर अपक्ष असो, परंतु खऱ्या अर्थाने महेंद्र दळवी यांना शेतकरी कामगार पक्षाच्या नंतर एक त्यांच्याच मित्रपक्ष असलेला भारतीय जनता पार्टीचा विरोधक उमेदवार मिळालेला आहे. आणि त्या विरोधक उमेदवारांनी मला उमेदवारी मिळणार नाही म्हणून रडत अजिबात बसलेले तो उमेदवार बसलेला नाही आहे. त्यांनी खऱ्या अर्थाने त्याचं जे काही स्वप्न आहे त्या स्वप्नाच्या वाटचालीकडे सुरुवात केलेली आहे. आणि त्याचं एक हे उत्तम उदाहरण आहे की भावी आमदार म्हणून त्यांचे बॅनर झळकलेले आहेत. आणि निश्चितच मित्रांनो, ह्या कुठल्याही गोष्टीने पक्षाचा प्रोटोकॉल वगैरे ह्या गोष्टीची कुठलीही पर्वा न करता छोटंम शेठ यांचे जे समर्थक आहेत त्यांनी बिनधास्त भावी आमदार म्हणून त्यांचे बॅनर झळकवलेले आहेत. याचा अर्थ मित्रांनो, छोटंम शेठ येणाऱ्या निवडणुकीमध्ये सगळ्याच पक्षाची डोकेदुखी ठरणार आहेत. कारण का ते शेतकरी कामगार पक्षाची मतं सुद्धा खाऊ शकतात, भारतीय जनता पार्टीमध्ये असल्याकारणाने भारतीय जनता पार्टीची सुद्धा मतं खाऊ शकतात. जसे महेश बालदी हे 2019मध्ये आमदार झाले आणि ते त्यांना महायुतीतून उरण विधानसभेची सीट मिळाली नाही, त्यांनी अपक्ष फॉर्म भरला आणि ते जिंकून आले. परंतु जी भारतीय जनता पार्टीची मतं ही मनोहर भोईर त्यावेळेचे अधिकृत महायुतीचे उमेदवार उरणचे यांना मिळायला पाहिजे होती, ती मते ही मनोहर भोईर यांना मिळाली नाही आणि त्यांचा पराभव झाला. ती सर्व भारतीय जनता पार्टीची मतं ही कोणाकडे गेली तर महेश बालदी यांच्याकडे गेली. आणि मित्रांनो, अशाच पद्धतीने आज सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये हे छोटंम शेठ अस्तित्वात आहेत, कार्यरत आहेत. त्याच्यामुळे शेकापची मतं, भारतीय जनता पार्टीची मतं आणि अजून काही त्यांच्या सानिध्यातली मते, म्हणजे ज्या पद्धतीने ते सध्या आदिवासी समाज, ठाकूर समाज यांच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये पुढाकार घेत असतात, त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्याकडे आदिवासी समाज, कातकरी समाज हा आकर्षिला गेलेला असतो. आणि आदिवासी आणि कातकरी समाज यांची जी काही मते असतात ही एकदा का त्यांनी त्यांच्या नेत्याला द्यायची ठरवली का ते देतच असतात. याचं उत्तम उदाहरण माझ्यापेक्षा शेतकरी कामगार पक्ष बऱ्यापैकी सांगू शकेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा हा व्हिडिओ, एक छोटासा व्हिडिओ मी आज वाढदिवसानिमित्त छोटंम शेठ यांच्या बनवला. ते सगळे बॅनर मी पाहिले आणि बॅनर पाहिल्यानंतर माझ्या डोक्यामध्ये कल्पना आली की ही गोष्ट छोटंम शेठ हे शेतकरी कामगार पक्षाला रामराम करून भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार आहेत हे पहिले सांगण्याला मीडियाच्या माध्यमातून मी होतो. आणि म्हणून 2024मध्ये अपक्ष का होईना किंवा कुठल्याही पक्षाच्या तिकिटावर का होईना, आपल्याला अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघातील जनतेला आमदारकीचा पहिला उमेदवार हा छोटंम शेठ यांच्या रूपाने मिळालेला आहे. हे मी आजच तुम्हाला पावसाळ्याच्या नंतर होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर सांगत आहे. आता कशा पद्धतीने समर्थक विरोधक याच्यावर टीका टिप्पणी करतील, कोण कोणाचे पाय खेचेल, कोण काय प्रयत्न करेल, ह्या गोष्टी बाजूला सोडून द्या. परंतु असल्या कुठल्याही गोष्टीची तमा न बाळगता, पक्ष माझा काय करेल किंवा काय करेल ह्या गोष्टीची कुठल्याही तमा न बाळगता छोटंम शेठ यांनी एक पाऊल पुढे उचललेलं आहे. आणि त्यांचं असं वैयक्तिक नेहमी म्हणणं असतं की ते काम करत असताना वैयक्तिक स्वरूपाचे काम करत असतात आणि कुठलाही पक्ष मला काय देईल, कुठला हॅमटॅम मला काय देईल ह्या गोष्टीवर ते कधी विश्वास ठेवत नाही. हे त्यांचं वैयक्तिक मी त्यांच्याशी वारंवार बोललेलो आहे आणि त्यांच्या तोंडून ही गोष्टी मी ऐकलेल्या आहे. कारण का शेतकरी कामगार पक्षामध्ये असताना पण सुद्धा ते त्यांचे कार्य हे स्वतः वैयक्तिक स्वरूपात करत असतात. ते त्या पक्षाचे जे कोणी नेते वगैरे असतात किंवा तो पक्ष असतो त्याची जास्त हजाजी करत बसत नाही, असं नेहमी त्यांच्या बोलण्यामधून येत असतं. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मला पोहोचावासा वाटला, कारण का विषयही तेवढाच महत्त्वाचा आहे. आणि उगाचच छोटंम शेठ हे आमदार पदासाठी उभे राहणार नाही किंवा त्यांना जागा मिळणार नाही किंवा महेंद्र शेठ त्यांना शांत करू शकतात का, या अशा किंवा भारतीय जनता पार्टीचे काही पदाधिकारी त्यांना शांत करू शकतात का, अशा कुठल्याही अंधारामध्ये तुम्हाला मला एक पत्रकार म्हणून ठेवायचं नाही आहे. 100 अँड 100%, 100% मी इथं तुम्हाला माझ्या चॅनलच्या माध्यमातून सांगतोय की महेंद्र दळवी यांच्यासाठी शेतकरी कामगार पक्षाकडून किंवा त्यांच्या इंडिया आघाडीचा उमेदवार येईल तो येईल, परंतु त्यांच्याच मित्रपक्षातून छोटंम शेठ हे फिक्स त्यांचे विरोधक उमेदवार त्यांना मिळालेले आहेत. आणि छोटंम शेठ ही एक जिल्हा परिषदचे सदस्य 2 टर्म असलेला व्यक्ती, त्याच्यानंतर एक जिल्हा परिषदमध्ये समाज कल्याण सभापती असलेला व्यक्ती आणि निश्चितच क्रिकेटमध्ये बोला, कबड्ड्यांमध्ये बोला किंवा सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये बोला, आवडता चेहरा म्हणून छोटंम शेठ हे नेहमीच पुढे राहिलेले आहेत. हे मला सांगायची काही आवश्यकता वाटत नाही, कारण का 100-200 टी शर्ट असो, मोठमोठ्या देणग्या असो, ह्याच्यामध्ये त्यानंतर देवीतांच्या कार्यक्रमासाठी कोणाला मदत पाहिजे असेल, फंड पाहिजे असेल तर वारंवार त्या गोष्टी ते एवढ्या कित्येक गोष्टी करत आहेत. या सगळ्या गोष्टींचा त्यांना जनता 2024च्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने रिटर्न टॅक्स देते हे आपल्याला पाहणं अगत्याचं ठरणार आहे मित्रांनो. तर त्यांच्याच वाढदिवसाच्या निमित्ताने ते भावी आमदार होतील की नाही होतील हे देव जाणो, परंतु ते विद्यमान आमदार पदाचे अलिबाग मुरुड विधानसभाचे उमेदवार आहेत आणि असणार आहेत हे मी तुम्हाला इथं 100% खात्रीपूर्वक सांगतो. कारण का पत्रकार या नात्याने सगळीकडं सगळ्या गोष्टी मी फिरत असल्या कारणाने मी सगळ्यांच्या तोंडावरून कानावर काही गोष्टी ऐकत असल्याने ह्या गोष्टी मी ठामपणे आणि 100% सांगू शकतो. हा एक छोटासा व्हिडिओ बनवला मित्रांनो, याच्यामधील तुमचं काय मत आहे? छोटंम शेठ समर्थकांचे तर आज एवढ्या कमेंट येतील माझ्या व्हिडिओवर की प्रमाणाच्या बाहेर. असो मित्रांनो, भावी आमदार म्हणून किती कमेंट येतील हे तुम्हीच बघा. मला याच्यामध्ये अजून जास्त काही सांगायचं नाही आहे. आमदार महेंद्र दळवी हे निश्चितच छोटंम शेठ यांचे कट्टर विरोधक म्हणून आज पक्षामध्ये ते भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एकत्र असताना सुद्धा आमदार दळवींचे ते कट्टर विरोधक छोटंम शेठ म्हणून आहेत आणि छोटंम शेठ यांचे कट्टर विरोधक म्हणून महेंद्र दळवी आहेत. याच्यामध्ये पण काही इतिहास दडलेला आहे. तो इतिहास आमदार महेंद्र दळवी आणि छोटंम शेठ यांना माहिती आहे, मला सुद्धा माहिती आहे. पण काही गोष्टी या मीडियासमोर जाहीर बोलू नये. त्याच्यामुळे येणाऱ्या कार्यकालामध्ये आमदार महेंद्र दळवी यांची सगळ्यात मोठी, वारंवार मी बोलत आलेलो आहे की जर ते पराभूत झाले तर त्याला कारणीभूत वन अँड ओनली हे छोटंम शेठ असू शकतात. ह्याच्यामध्ये मला माझं काही दुमत नाही मित्रांनो. एक छोटासा व्हिडिओ बनवला, इथेच थांबतो. जर का आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.